आपण आता व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षेमधील काही गणितं बघतोय, पोलीसभरती किंवा स्कॉलरशिपमधली असतील. तर आता एक गणित बघूया. तर एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण 10 सेमी असून पाया 6 सेमी आहे. तर काय दिले त्यांनी? काटकोन त्रिकोणाचा काय दिलाय? कर्ण दिलाय. म्हणजेच काय, कर्ण दिलाय 10 सेमी आणि पाया दिलाय 6 सेमी. तर त्या काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आता पहिल्यांदा तुम्हाला काटकोन त्रिकोणाचा कर्ण म्हणजे काय ते माहित पाहिजे. काटकोन त्रिकोण म्हणजे काय, तर जर त्रिकोणातील एक कोन जर 90 अंशाचा असेल तर त्याला काय म्हणायचं? काटकोन त्रिकोण. तर हा ABC हा मी काटकोन त्रिकोण काढलाय. तर कर्ण म्हणजे काय, तर 90 अंशासमोरील जी बाजू असती त्याला काय म्हणायचं? कर्ण. तर हा कर्ण किती दिलाय? 10 सेमी दिलाय. आणि पाया म्हणजे काय, तर जो बेस असतो तो काय असतो? पाया. म्हणजे किती आला? 6 सेमी. तर आपल्याला ही बाजू माहित नाही, तर ही बाजू तुम्ही कशी काढणार? तर काटकोन त्रिकोणामध्ये आपण पायथागोरसचे प्रमेय वापरू शकतो. मग काय म्हणणार मी? पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसचे प्रमेय, पायथागोरसचे प्रमेय. आता मी ही बाजू कशासाठी करणार, तर 1/2 पाया गुणिले उंची, हे काय काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं सूत्र आहे. आणि त्यासाठी मला उंची काढायला पाहिजे आणि उंची काढण्यासाठी मला पायथागोरसचे प्रमेय वापरायला लागणार आहे. तर आता पायथागोरसचं प्रमेय काय सांगते बघा, कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग म्हणजेच काय, AC चा वर्ग, बरोबर. तर हा कर्णाचा वर्ग कसा असणार आहे, तर राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असणार आहे. म्हणजेच काय, AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग, AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग. राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका काय असणार आहे? कर्णाचा वर्ग. कर्ण म्हणजे काय, 90 अंशासमोरची बाजू. तर आता AC किती दिलाय, AC म्हणजे कर्ण किती दिलाय? 10. म्हणजे काय येणार आहे? 10चा वर्ग बरोबर AB. AB म्हणजेच काय, तर या काटकोन त्रिकोणाची उंची आहे आणि ती आपल्याला काढायची. म्हणून मी काय करणार, AB चा वर्ग I असा लिहिणार अधिक. आता BC म्हणजे काय, तर या काटकोन त्रिकोणाचा पाया आहे. पाया म्हणजे काय, BC, आणि तो किती दिलाय? 6 दिलाय, अधिक 6चा वर्ग. आता हे मी सोडवून घेतो. 10चा वर्ग किती, 10चा वर्ग म्हणजेच किती, 10 गुणिले 10, 10 10 किती येणार आहे, 100 येणार आहे, बरोबर AB चा वर्ग अधिक 6चा वर्ग, 6चा वर्ग म्हणजेच काय, 6 गुणिले 6, 6 गुणिले 6 म्हणजेच किती, 6 6 36. आता 36 काय इकडे बेरीज आहे, इकडे गेल्यावर काय होणार, वजा होणार, म्हणून 100 वजा 36 बरोबर AB चा वर्ग. आता 100 मधून 36 गेल्यावर किती राहणार आहे, तर 100 वजा 36 किती येणार आहे, 64 बरोबर AB चा वर्ग. 100 मधून 36 गेल्यावर किती राहणार आहे, 64 राहणार आहे. तो काय AB चा वर्ग. आता 64 मला वर्ग काढायचं आहे, काढून टाकायचं आणि इथं काय करायचं मला फक्त AB पाहिजे आहे. तर मी काय करणार, दोन्ही बाजूला वर्गमूळ काढणार. म्हणजेच काय, तर 64 कितीचा वर्ग आहे, तर 8चा वर्ग काय 64 आहे. म्हणजेच काय येणार आहे, AB चा वर्ग बरोबर 8चा वर्ग. म्हणून AB किती येणार आहे माझा, AB किती येणार आहे 8 सेमी. AB आला माझा 8. आता मला उंची मिळाली, उंची किती मिळाली मला, इथं मिळाली उंची मला 8 आणि इथं 6 मला ऑलरेडी पाया माहिती आहे. तर आता मी काय करणार, पायथागोरस म्हणजेच काय, तर आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण उंची काढली. आता मी काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढणार. क्षेत्रफळ कसं काढणार, तर पाया गुणिले उंची, trikonache kshetrafal, trikonache kshetrafal, क्षेत्रफळ बरोबर, trikonache kshetrafal बरोबर 1/2 पाया गुणिले उंची, 1/2 पाया गुणिले उंची. तर हे काय त्रिकोणाचं क्षेत्रफळ. हे जर सूत्र तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही कुठेतरी एक लिहून घ्या की काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय असते, 1/2 पाया गुणिले उंची. आणि जर काटकोन त्रिकोण दिला नसेल तर दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे, जर तुम्हाला 3 बाजू दिल्या असतील आणि तुम्हाला त्रिकोणाचे क्षेत्रफळ विचारले तर ते तुम्ही काय करणार, तर हिरोचे सूत्र वापरून तुम्ही ते काढणार. तर ते आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये कव्हर केले, ते जर तुम्ही बघितला नसेल व्हिडिओ तर ते इथं आय बटनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आता 1/2 गुणिले पाया किती आहे बघा, पाया दिलाय त्यांनी 6, 6 दिलाय त्यांनी पाया, आणि उंची किती आहे, तर उंची आपण आता काढली किती, उंची किती 8 आहे. 1/2 गुणिले 6 गुणिले 8, 8 संग 48 भागिले 2 म्हणजेच किती येणार आहे, 48च्या निम्म किती येणार आहे 24. आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं असणार आहे, चौरसमध्ये असणार आहे आणि एकक काय येणार सेमी, म्हणजे काय येणार चौरस सेमी. हे काय येणार आहे, एकक येणार आहे चौरस सेमी. हे काय आलं आपलं उत्तर आलं. तर काटकोन त्रिकोणाचे दिलेल्या काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आले, 24 चौरस सेमी. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. एका त्रिकोणातील एका कोनाचे माप 60 अंश, दुसऱ्या कोनाचे माप 90 अंश असेल तर तिसऱ्या कोनाचे माप किती असेल. तर त्यामध्ये काही तुम्हाला जे बेसिक गोष्टी असतात किंवा जे बेस असेल तो तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तर हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण काय ABC मी नाव देतो. तर ABC त्रिकोणाच्या जे सगळे कोन आहेत त्यांच्या कोनाच्या मापांची बेरीज कायम किती असते, 180 अंश असते. आता मी लिहून देतोय त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते. ही किती असते? 180 अंश असते. हे जर तुम्हाला माहित असेल तरच तुम्हाला या प्रकारचा प्रश्न सुटणार. तर आता बघा, त्रिकोणाच्या कोनांच्या मापांची बेरीज काय असते? 180 अंश असते. आता ABC मी हा त्रिकोण काढलाय. आता यांनी इथं 90 डिग्री म्हणजे काय दिलाय? तर काटकोन त्रिकोण दिलाय. म्हणजे माझा त्रिकोण कसा येणार आहे? असा येणार आहे ABC. इथं काटकोन येणार आहे, इथे येणार आहे A B आणि C. तर B किती काटकोन म्हणजेच काय आला? हा 90 अंश आला. आता ए मी घेत, C मी घेतो 60 अंश, म्हणजे काय मला काय काढायचं आहे? ए काढायचा आहे. ABC यामध्ये B 90 अंश आहे, C 60 अंश आणि ए काढायचा आहे. तर मी या आकृतीप्रमाणे कसं लिहिणार? कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर काय येणार आहे? 180 अंश. आता कोन ए चं माप म्हणजे त्यांनी जो विचारलेला कोन आहे तो मी असं समजतो. आता कोन बी किती दिलाय? तर एक कोन आहे 90 अंश, म्हणजे काय म्हणणार मी? कोन बी मानणार 90 अंश अधिक. आता कोन सी, दुसरा कोन किती दिलाय त्यांनी? 60 अंश. 60 अंश म्हणजे काय? मी कोन सी ला 60 अंश म्हणतो, म्हणजे कोन सी किती येणार आहे? 60 अंश बरोबर 180 अंश. आता 90 अधिक 60, 90 अधिक 60 किती येणार आहे? 150. म्हणून अधिक 150 अंश बरोबर 180 अंश. आता 150 काय इकडे बेरीज आहे, तिकडे गेल्यावर काय होणार? वजाबाकी. म्हणून कोन ए बरोबर 180 अंश वजा 150 अंश म्हणजेच किती राहिला? 30 अंश. तर आपला जो त्यांनी राहिलेला कोन होता, जो तिसरा कोन त्यांनी विचारला, तो किती आला? 30 अंश. आता तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज बघा, 90 आणि 30 120 आणि 60 किती येणार आहे? 180. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते बरोबर आहे. जर ऑप्शनमध्ये तुम्हाला 30 अंश दिला असेल तर ते तुमचा जो पर्याय असणार आहे तो काय असणार आहे? तो बरोबर असणार आहे. आता हा कुठला झाला? 90, 60 आणि 30 अंश असलेला त्रिकोण. तर इथं आपला प्रश्न या त्रिकोणावरचा पूर्ण झाला.